नमस्कार, आपण आज आलो आहे रानामध्ये आणि आज मी आमच्या बकऱ्या घेऊन आलो आहे चरायला. माझ्याकडे दोन बकऱ्या आहे. तर मित्रांनो, आज मला माझ्याकडे दोन बकऱ्या असल्यामुळे मला अजून एक बकरी विकत घ्यायची आहे. तर मी आज या जंगलामध्ये एक माणूस आहे, त्याच्याकडे खूप बकऱ्या आहेत. मी त्याच्याकडून आपली एक बकरी विकत घेणार आहे. तर चला, तो माणूस कोणत्या ठिकाणी आपण त्याच्याकडे जाऊ आणि आपला बकरीचा सौदा करून घेऊ. तर चला, तो माणूस कोणत्या ठिकाणी आहे ते नेमकं आपण त्याला या ठिकाणी शोधणार आहोत आणि आपल्या जो एक बकरी घ्यायची आहे त्या बकरीचा आपण सौदा करणार आहोत. चला तर त्या माणसाकडे आपण आता निघणार आहोत आणि आपल्याला एक चांगली बकरी आपल्याला पाहायची आहे. आपण आता नदीवरती आलो आहे आणि या ठिकाणी किती छान नजारा आहे ते बघा. तिकडे खाली बैल चरत आहे आणि हे बघा इकडं किती मस्त नजारा आहे. आणि मित्रांनो, आज मोसम पण जरा खराबच आहे. हे बघा, या ठिकाणी ढग खूप आले आणि पावसाची खूप शक्यता आहे. आणि इकडच्या साईडनं थोडं उन्हासारखं दिसतंय, पण हे वरती बघा पूर्ण आभाळ या ठिकाणी आलं आहे. तर आपल्याला लवकरात लवकर आपल्या बकरीचा सौदा करून आपल्याला घरी निघायचं आहे. तर चला, आपण त्या माणसाला आता शोधणार आहोत. तो माणूस कुकडे गेला इथं. आपल्याला त्या माणसाकडे आपण जात होतो तर आपल्याला या ठिकाणी एक अशी वस्तू भेटली आहे की ते तुम्हाला बघायला मिळणार नाही. तर मी तुम्हाला दाखवतोय आता. हे बघा, चांगलं लक्ष करून बघा ती वस्तू कोणती आहे ते. हे बघा, या ठिकाणी एक वलगीचा खोका आहे मित्रांनो आणि त्या खोक्यामध्ये त्या वलगीचे अंडे तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे. हे बघा, हा तुम्हाला आता मी दाखवतोय. हे बघा मित्रांनो, ते अंडे किती छान तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. आपण थोडं ते पान आलं करून पाहू. हे बघा मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी एक वस्तू चांगली बघायला मिळाली. आणि हे जे झाड आहे हे आपल्याला या ठिकाणी बरेचसे बघायला मिळते. बघा किती छान या ठिकाणी त्या पक्ष्याने आपल्या पिल्लांसाठी किती छान हा खोपा केलेला आहे. हे बघा, त्या खोप्याचं खालून किती भारी शिवला आहे.
हे बघा, आणि हे जे पानं त्यांनी त्या खोप्याला अडून ठेवले, जेणेकरून पाऊस कधी आला तर ते जे अंडे असतात त्या अंड्याला काही हानी होऊ नये, त्यासाठी हा खोपा या ठिकाणी तयार केलेला आहे. तर चला आपण आता पुढे जाऊ आणि त्या माणसाला शोधू. मित्रांनो, या ठिकाणी आपला बकऱ्याला खूप चारा आहे आणि आपण अशा जंगलामध्ये आलो आहे की त्या ठिकाणी बकऱ्या एका घंट्यातच बम होता, म्हणजे त्यांचं पोट भरून जातं. आणि आपल्याला या जंगलामध्ये बरंचसं असं विचित्र बघायला मिळतं. हे बघा, आता आपल्याला त्या मागच्या साईडनं जाणं आहे, कारण तो बकऱ्या चारणारा माणूस त्या ठिकाणी गेला आहे. तर चला आता मागच्या साईडनं वळू. पाहिलं होतं की थोडा टाईम पहिले या ठिकाणी वातावरण खूप आलं होतं, म्हणजे पाऊस येण्याचे चान्स होते, पण आता मस्त ऊन पडले. तर हे बघा, आपण पाहू शकतो की किती ऊन या ठिकाणी पडले. पाच मिनटं पहिले या ठिकाणचं वातावरण जे होतं ते मी तुम्हाला दाखवलं होतं, तेव्हा असं वाटत होतं की पाऊस केव्हा पण येऊ शकतो, पण आता तसं काहीच नाही आहे. या ठिकाणी आता मस्त ऊन पडले आहे. तर या उन्हामध्ये आपल्याला तो माणूस लवकरात लवकर सापडून जाईल. हे बघा, या ठिकाणी किती ऊन पडलं आहे आता, ढवळफट असं ऊन पडलं आहे. हे बघा, या ठिकाणी आता मस्त ऊन पडलं आहे. आणि चला आता पुढे. ते बकरेवाले रामभाऊ कुठे गेले बकऱ्या चारायला, त्यांना आपण आता शोधत आहोत. हे बघा, बकऱ्यांनी या ठिकाणी पाला खाल्लेला आहे, म्हणजे त्यांच्या बकऱ्या या मार्गानेच गेल्या असेल. चला आता या ठिकाणी थोडी जाळी होती, तर जायला रस्ता नव्हता, तर खाली वाकून जाणं पडलं होतं. ठिकाणी आपल्याला बैल चरताना दिसत आहे. हे बघा, दोन बैल या ठिकाणी आपल्याला चरताना दिसत आहे. तर आपल्याला बकऱ्या बघायचं आहे, बैल नाही बघायचे आहे. तर चला पुढे. चला ईश्वरा, मी आणि माझा मित्र आम्ही दोघे जण त्या बकरीचा सौदा करण्यासाठी आलो आहे.
बघा किती छान आपल्याला आवाज ऐकायला भेटतो जंगलामध्ये. आणि बकऱ्यांसाठी या ठिकाणी खूप चारा असतो. बकऱ्या या ठिकाणी चरल्या आहे आणि आता इकडेच गेल्या त्या. चला आता इकडे जाऊ आपण. बकऱ्यांसाठी चारा या जंगलामध्ये खूप आहे. तर आपल्याला या ठिकाणी जंगलामध्ये फुलं पाहायला भेटली. ते फुलं कशाची ते तुम्ही मला कमेंट करून सांगा. एकदम भारी फुलं आहे. हे बघा मित्रांनो, फुलं किती भारी आहेत. हे बघा, मी तुम्हाला जवळ नेऊन दाखवतो आहे. फुलं नेमकी कशाची आहे मित्रांनो, हे तुम्ही जरा मला कमेंट करून सांगा. हे बघा किती भारी फुलं या ठिकाणी. त्याचा वेलपा किती मस्त आहे. हे बघा किती मस्त गोल आकाराचा, खाली पिवळा कलर आणि वरती लाल कलर. हे नॅचरल फुलं या ठिकाणी आपल्याला बघायला भेटले. चला आता तिकडे. इकडे काही आहे का? काहीच नाही या ठिकाणी. चला पुढे. चला आता आपण रामभाऊच्या जवळ आलो आहे. रामभाऊ आपल्याला या ठिकाणी दिसले होते आणि आता आपण त्यांच्या जवळ जाऊन आपल्या एक बकरी घ्यायची आहे, त्याचा आपण सौदा त्या ठिकाणी करणार आहोत. मित्रांनो, माझ्याकडं दोनच बकऱ्या आहेत, तर मी म्हटलं दोन बकऱ्या मागे फिरापेक्षा आपण अजून एक बकरी विकत घेऊ आणि एक बकरी विकत घेतली म्हणजे माझ्याकडे तीन बकऱ्या होऊन जातील, तर आपलं बी चांगलं होईल. आणि त्या बकऱ्याचं आपल्याला दोनच्या तीन होतील, तीनच्या चार होतील, अशा आपल्या बकऱ्या वाढत वाढत जाईल. तर त्या हिशोबाने मी आज या जंगलामध्ये एक शेळी बकरी घ्यायला आलो आहे. तर ते बकरी आपल्याला बकरीचा सौदा कितीमध्ये बसतो, काय बसतो ते आपल्याला आता त्या रामभाऊकडे गेल्यावरती समजेल. आता सध्या तर बकऱ्यांचं मार्केट एकदम जाम चालू आहे, एकदम कडक भाव चालू आहे सध्या बकऱ्याचे. तर आपल्याला आता तिथे गेल्यावरती कळेल रामभाऊ आपल्याला बकरीचे काय भाव सांगतात काय नाही. चला मग आता जवळ आलो आहे आपल्याला, रामभाऊ दिसता का पाहू आता पुढे जाऊन. ओ रामभाऊ, अरे किती पान लावलं तुले?
असं आहे का? चला रामभाऊला आपण आवाज दिला आता आणि आपण आता रामभाऊकडे जाणार आहोत. तर मित्रांनो, आपण आता रामभाऊच्या जवळ आलो आहे आणि आपण आता इथे येऊन रामभाऊच्या जे बकरी आहे आपल्या त्यांच्याकडे विकत घ्यायचे. तर आपण त्यांना बकरीचा भाव विचारू आणि बकरीचा सौदा या ठिकाणी करणार आहोत. राम राम रामभाऊ.
राम राम.
रामभाऊ, मला एक बकरी घ्यायची होती, तर मला एक तुमची एक चांगली बकरी पाहून द्या.
मी काय म्हणतो, एवढ्या बकऱ्या दिसतात ना, त्यातली जे पटली ते घ्या.
बरं, तर मग मग बरं, तर मला आता ही जी तुमची पांढरी बकरी दिसते ही बकरी मला घ्यायची आहे.
बकरी पाहून नग लागेल. हा, ते भ- भेटली पंचावन्न, ती भेटली एक ब- पंचावन्न ते पन्नास हजार बकरी भेटली.
बापरे.
हा,
रामभाऊ जरा भाव बरोबर सांगा.
भाव बरोबर आहे आता, भाव सहाशे रुपये किलो मटण आहे.
असं आहे का?
हा.
आणि तुम्ही आता बकऱ्या घेऊन सकाळी किती वाजता आले होते?
दहा वाजता.
आणि दिवसभर कुठे बकऱ्या चारता?
नदीना, वावरात, डवळात, आपल्या वावरात.
असं आहे. आणि आणि संध्याकाळी किती वाजता घरी जाता?
पाच वाजता.
बरं, तर मित्रांनो, ही जी बकरी आहे आपण रामभाऊने सांगितले पन्नास ते पंचावन्न हजार. तर आपल्याला हे जे बकरीचं बजेट आहे ते आपल्याला रामभाऊ करून अजून थोडं कमी करायचं आहे. तर आपल्याला आपण रामभाऊला परत सांगू एकदा की थोडं कमी करून द्या. भाऊ जरा पैसे जरा जास्त होत आहे, तुम्ही थोडं कमी करा ना.
अहो, तुमच्या घराला चाळीस हजार लावून टाकू, जास्त काय रे, आता पंधरा हजार उतरवलो.
बरं, तर
आता ते कमी होणार नाही.
आताचा जो बकऱ्याचा बाजार भाव आहे तो जरा मला टाईट वाटते रामभाऊ.
हा, जरा टाईट आहे दादा.
हो का?
हा.
तर मित्रांनो, आपण या ठिकाणी ती जे आपल्याला पांढरी बकरी दिसते ते आपण या ठिकाणी रामभाऊकडून चाळीस हजार रुपये घेतले आहे.